एक लिंबू झेलू बाई, दोन लिंब झेलू, दोन लिंबू झेलू बाई, तीन लिंब झेलू, तीन लिंब झेलू बाई, चार लिंब झेलू, चार लिंब झेलू बाई, पाच लिंब झेलू. पाचा लिंबाचा पानोटा, माळ घालू हनुमंता. हनुमंताची निळी घोडी, येता जाता कमळ तोडी. कमळाच्या पाठीमागे लपली ग राणी, अग अग राणी, इथं कुठं पाणी? पाणी नव्हे यमुना जमुना, यमुना जमुनाची बारीक वाळू, तेथे खेळे चिल्लार बाळू. चिल्लार बाळाला भूक लागली बाई, भूक लागली. सोन्याच्या शिपीने दूध पाजले बाई, दूध पाजले. निजरे निजरे चिल्लार बाळा, मी तर जाते सोनारवाडा. सोनार दादा, सोनार दादा, गौरीचे मोती झाले का नाही? गौरीच्या घरी तांब्याच्या चुली, भोजन घातले आवळी खाली, उष्ट्या पत्रावळी चिंचे खाली, पान सुपारी उद्या दुपारी.